नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, मराठा आरक्षणाचा लढा अनेक वर्षांपासून सुरू आहे. मात्र या लढ्याला एक व्यापक स्वरूप देण्याचं काम करणारे मनोज जरांगे पाटील हे एक सर्वसामान्य तरुण असं मीडियावाले सांगत असतात, असं त्यांचे समर्थक म्हणत असतात. मात्र या सर्वसामान्य व्यक्तीने अनेकांना जेरीस आणलेलं इतकं मात्र नक्की खरं. अनेक लोक म्हणत असतील की त्यांच्या पाठीमागे विरोधी पक्ष आहे, विरोधी पक्षामध्ये प्रामुख्याने SharadPawar यांचं नाव येतंय आणि SharadPawar, राजेश टोपे यांचे नावं समोर येत आहेत, त्यांची चौकशी देखील जाहीर झाली आहे. पण एक मात्र खरं, त्यांच्या पाठीशी कोणी असो अथवा नसो, पण मराठा एकत्र करण्यामध्ये जो विखुरला गेला होता वेगळ्या राज्या कारणाने वेगवेगळ्या पक्षांमध्ये, तो महाराष्ट्रातला संपूर्ण मराठा एकवटण्याचं काम या जरांगेंनी केलंय हे मात्र कोणी नाकारू शकत नाही. कारण त्यांच्या सभांना होणारी गर्दी आणि त्यांचा जो मुंबईला मोर्चा गेला होता त्या मोर्चाला झालेली गर्दी बघून हे सगळ्यांनाच मान्य करावं लागेल की आंदोलन अतिशय प्रचंड असं उभारलं होतं. काही चुका झाल्या आंदोलनाच्या, मग ते आंदोलन आरक्षणासाठी होतं की भारतीय जनता पार्टीला नामोहरम करण्यासाठी होतं किंवा भारतीय जनता पार्टीवर टाकलेला हा एक डाव होता संकटात टाकण्यासाठी, की आरक्षण एक बहाणा आहे, फडणवीस निशाणा आहे, असंही काही लोकांचं म्हणणं असेल. कारण शेवटी शेवटी फडणवीसांवर निशाणा साधला गेला, फडणवीसांना वेगळ्या प्रकारे संबोधलं गेलं, अपमानास्पद शब्द वापरले गेले आणि तिथून मला वाटतं आंदोलन ओसरायला सुरुवात झाली. आता जरांगे पाटलांनी माफी मागितलेली आहे त्याबद्दल, पण हे आंदोलन काही थंड झालेलं नाहीये, शांत झालेलं नाहीये, हे आपण सगळे बघतात. मनोज जरांगे पाटील आता वेगळ्या ठिकाणी सभा घेणार आहेत आणि आंदोलन पेटतं ठेवणार आहेत. मग त्यानिमित्ताने वंचित बहुजन आघाडीचे PrakashAmbedkar यांनी आघाडीला विनंती केली, महाविकास आघाडीला, की मनोज जरांगे यांना जालन्यातून तिकीट द्यावं, खासदार पदासाठी त्यांना उमेदवार जाहीर करावं आणि त्यांना निवडून आणावं. म्हणजे मनोज जरांगे पाटील हे राजकारणात येणार की काय अशी शंका आता सगळ्यांच्या मनात आहे. मनोज जरांगे पाटलांनी नम्रपणे जरी नाकारलं असलं तरी अजून उमेदवार जाहीर व्हायचे आहेत, अजून काही काळ जाऊ शकतो जिथे मनोज जरांगे पाटील यांचं मतपरिवर्तन होऊ शकतं, जसं केजरीवालांचं झालं होतं. अरविंद केजरीवालांची मी मुद्दाम आठवण काढतो या निमित्ताने की त्यांनी राजकारणात यावं म्हणून त्यांच्या समर्थकांनी आवाहन केलं की तुम्हाला प्रत्यक्ष यात उतरावं लागेल, आणि मग त्यांनी आधी नाही म्हटलं आणि नंतर ते पाहता पाहता राजकारणात आले, दिल्लीचे मुख्यमंत्री झाले, त्यांनाही बराच काळ लोटला आणि त्यानंतरही बऱ्याच घडामोडी घडल्या. आता ते ईडीचं समन्स टाळण्याच्या प्रयत्नात असतात, आता नववं समन्स त्यांना धाडलं गेलंय. मनोज जरांगे पाटील त्या रस्त्यावर जाणार का?
हा पहिला प्रश्न होता लोकांच्या मनात. मनोज जरांगे पाटलांनी जरी नकार दिला असला तरी त्यांना आग्रह करणारे लोक आता अजून येत असतील, वाढतील, पुढे येतील. म्हणजे एकंदरीतच हे आरक्षण हे आरक्षण भारतीय जनता पार्टीसाठी डोकेदुखी ठरेल काय? ऑलरेडी डोकेदुखी झालेली आहेच. धरलं तर चावतं, सोडलं तर पळतं. धरलं तर चावतं याचा अर्थ असा की आरक्षण दिलंय, दहा टक्के आरक्षण शेवटी विधानसभेत मंजूर झालं, एकमताने मंजूर झालं. याचा अर्थ काय की विरोधी पक्षांनी देखील ते मंजूर केलं आणि त्यानंतर देखील आता जरांगे पाटील आंदोलन पुढे नेत आहेत. त्यांना नेमकं हवं आहे काय? तर एक टेक्निकली प्रश्न आहे की सगळे सोयरे, सरसकट कुणब्यांची प्रमाणपत्र, हे सगळ्या मागण्या आहेतच अजून त्यांच्या. आणि त्या मागण्यांवर वाटतं सरकार ठाम आहे की आम्ही दहा पर्सेंट आरक्षण दिलेलं आहे, ते कोर्टात टिकवतील का, ते कोर्टात टिकणार नाही असं जरांगेंचं म्हणणं आहे. आणि त्यांनी ते गृहीत धरलंय की हे टिकणार नाही कोर्टात, याचं कारण महाविकास आघाडी सरकारला टिकवता आलं नव्हतं. आणि जरांगेंचं हेच म्हणणं आहे की आताही ते सुप्रीम कोर्टात टिकणार नाही, त्याला आव्हान दिलं जाईल आणि मग ते आरक्षण बारगळेल, मग पुन्हा लढा उभा राहणार नाही, मग पुन्हा किती वेळ जाईल त्याच्यात, अशा सगळ्या गोष्टी सुरू आहेत. पण आता एक मात्र नक्की आहे की आरक्षणाचा लढा धरलं तर चावतं, सोडलं तर पळतं या वळणावर आलेला आहे. या निमित्ताने एक हास्यास्पद गोष्ट समोर येते आहे. हास्यास्पद म्हणजे माझ्यासारख्या सर्वसामान्य मानाला ते हास्यास्पद वाटते. त्याचं काय परिणाम होईल, ते कितपत परिणामकारक आहे की आता निवडणुकांमध्ये प्रत्येक मतदारसंघामध्ये मराठा उमेदवार जास्तीत जास्त संख्येने उभं करण्याचं जाहीर केलं गेलं आहे आणि तसे फॉर्म भरले जात आहेत. त्यानिमित्ताने एका पत्रकारांनी जरांगेंना प्रश्न विचारला होता की वाराणसीमध्ये नरेंद्र मोदी यांच्या मतदारसंघात देखील मराठे जाऊन अर्ज भरणार आहेत. इथे हास्यास्पद वाटलं थोडंसं बरं का. म्हणजे वारा वाराणसीमध्ये उत्तर प्रदेशमध्ये जो नरेंद्र मोदींचा गड आहे, योगींचा गड आहे, तेथे जाऊन मराठा तरुण, मराठा समाजाचे लोक आरक्षणाचा फॉर्म भरणार आहेत, ते कितपत नुकसान पोहोचवू शकतील म्हणून हास्यास्पद आहे. हा महाराष्ट्रात परिणाम होऊ शकतो कदाचित, महाराष्ट्रावर मतविभाजन करण्यासाठी किंवा जे जे मराठा नेते आहेत कदाचित फक्त भारतीय जनता पार्टीशी युती करणारे, त्यांच्यासोबत असणारे मराठा नेते हेच कदाचित लक्ष केलं जाईल. कारण अनेकांना अजूनही असंच वाटतं की आरक्षण बहाणा आहे, बीजेपी निशाण आहे, फडणवीस निशाण आहे, किंवा एकंदरीतच भारतीय जनता पार्टीच्या युतीला नामोहरम करण्यासाठी हे आरक्षण पुढे नेलं जातंय, हे आंदोलन पुढे नेलं जातंय. तर आता धरलं तर चावतं, सोडलं तर पळतंय. पळतंय म्हणजे काय की आता निवडणुकीला जर मनोज जरांगे उभे राहिले तर ते निवडून येणार नक्की, त्यांच्या जालन्याच्या मतदारसंघातून ते निवडून येणार याचं काही दुमत असायचं कारणच नाही, ते नक्की येणार. पण त्यांचं पुढे राजकीय भवितव्य काय हा प्रश्न आहे. कारण निवडून आल्यानंतर ते एक तर कुठल्या पक्षातून उभे राहतील हा पहिला प्रश्न. ते जर महाविकास आघाडीतर्फे उमेदवार झाले तर उघड उघड होईल की जरांगेंच्या आरक्षणाला पाठिंबा कोणाचा होता. हा अपक्ष उभे राहिले, वंचित बहुजन आघाडीचं तिकीट घेतलं आणि तिथून उभे राहिले तर ती शंका कमी होईल. पण नंतर या राजकारणामध्ये ते जर आले, कुठल्या तरी पक्षाच्या आधारानेच त्यांना पुढे जावं लागेल. कारण खासदार पदाची एक सीट, एक खासदार ही काही फार मोठी संख्या होत नाही आणि मनोज जरांगे यांचा फायदा उचलणाऱ्या लोकांना देखील तो फार मोठा फायदा नाही आहे. त्यामुळे मनोज जरांगे हे राजकारणापासून दूर राहतील असं सध्या तरी वाटतंय. मी हास्यास्पद म्हटलं तो प्रयत्न असा आहे की सीट्स पाडण्याकरता, मतविभाजन करण्याकरता जे मराठ्यांचे अर्ज भरून घेतले जातील किंवा अनेक मराठ्यांना उमेदवार म्हणून जाहीर केलं जाईल तर त्यांची डिपॉझिट जप्त होणारे नक्की आहे. पण साधी गोष्ट आहे की आता इलेक्ट्रॉनिक मीडिया इतका मोठा झालेला आहे की सगळ्या मतदारांपर्यंत सगळ्या बातम्या पोहोचत असतात आणि इतक्या निशाण्या जर उभ्या राहिल्या, इतके उमेदवार अपक्ष उभे राहिले तर ते किती मतं खाऊ शकतील? किंवा जे भारतीय जनता पार्टीचे आणि युतीचे समर्थक आहेत, म्हणजे एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि अजितदादा पवारांची राष्ट्रवादी यांचे समर्थक आहेत, ते नेमकी त्यांना निशाणी माहिती आहे आणि ते निशाणीवरच जाऊन शिक्का मारणार आहेत. त्यामुळे मतदारसंघात इतर किती नावं आहेत किंवा मतपत्रिकेत बॅलेट पेपरवर काय काय गोष्टी आहेत त्या ईव्हीएम मशीनवर, ते बघण्यात त्यांना काही इंटरेस्ट नाही आहे. त्यामुळे मनोज जरांगेंनी आता अतिशय सावधगिरीने त्यांचं आंदोलन जर पुढे न्यायचं असेल तर न्यावं, त्यांनी कुठल्याही राजकीय पक्षाच्या आहारी जाणं टाळावं आणि आपलं लक्ष निश्चित करून ते लक्ष काय आहे ते विवेकाने ठरवलं पाहिजे. सध्या महाविकास आघाडीचं सरकार येऊ शकेल काय याबाबत शंका आहे. हा, आता सर्वे येतील, ते सर्वे म्हणतील की सरकार आता येणार आहे, विश्वास असेल तर बघूया. मतदारांचा विश्वास कमवणं महत्वाचं आहे आणि तो मात्र युतीने मिळवलेला आहे. युतीने जो विकास कामांचा धडाका लावला आहे, विकास कामांची जी उद्घाटनं होत आहेत, करोडोंच्या हजारोंच्या हजारो करोडोंच्या योजना ज्या महाराष्ट्रात येत आहेत, त्यावरून तरी महाराष्ट्राचा मतदार हा पुन्हा मतदान एकदा भारतीय जनता पार्टी आणि सोबतची युती यांनाच करेल ही मला खात्री वाटते. भेटूयात नवीन व्हिडिओ कॉमन मॅनसह. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.